न्यूज. तर आज आपण आलेलो आहे खामगाव येथे, ग्राम शेलोडी येथे अवैधरित्या उत्खननाचा मोठा जे काही तक्रार आपण देऊन सुद्धा उलगडा निपटलेला नाही.
नमस्कार आदाब, न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. केंद्रीय लोकशाही न्यूज प्रतिनिधी व न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजचे मित्र सचिन जगदाळे यांची रिपोर्ट.
आजपर्यंत आपण तहसील कार्यालयामध्ये दोन ते तीन प्रकारच्या तक्रार देऊन सुद्धा घटनास्थळावर तहसीलदार साहेबांनी कुठल्याही प्रकारची पाहणी न करता व तक्रारीच्या विरुद्ध अहवाल समोरच्या व्यक्तीचा काढून आज शासनाने प्रशासनाच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचा विषय केला आहे.
खामगाव शहर दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस खामगाव येथील तहसीलदार सुनील पाटील व तलाठी शैलेश बाठे यांचा अवैध उत्खनन करणाऱ्यांना पाठिंबा, शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडविणाऱ्यांना पाठिंबा, शासनाने प्रशासनाचे प्रतिमा मलिन करण्याचे काम खामगाव तहसील येथे घडत आहे.
तर आज आपण आलेलो आहे बाटे साहेब जे त्या भागाचे तलाठी आहेत त्यांच्या ऑफिसवर. तर जाणून घेऊया बाटे साहेबांकडनं की ही जी मी तक्रार दिली होती या तक्रारीवर यांनी आजपर्यंत काय केलं आहे.
ग्राम शेलोडी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे सुरू असलेले अवैध स्टोन क्रेशर अवैध उत्खनन सुरू आहे, तरी पण तहसीलदार सुनील पाटील गाढ झोपेत का?
तुमची तक्रार मला सोळा तारखेला संध्याकाळी मिळाली. आज सतरा तारीख आहे. आज मी चार वाजता येऊन व्हिजिट करेल आणि माझा अहवाल
साहेबांचं म्हणणं आहे मी तक्रार नऊ तारखेला दिली, मान्य तहसीलदार साहेबांनी त्याच्यावरती जो अहवाल काढलेला आहे नऊ तारखेला काढलेला आहे, नऊ अकरा तारखेला काढलेला आहे.
तक्रारदार सचिन अंबादास जगदाळे, केंद्रीय लोकशाही पत्रकार संघ तालुका अध्यक्ष यांनी दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खामगाव तहसीलदार सुनील पाटील यांच्याकडे ग्राम शेलोडी, तालुका खामगाव येथे सुरू असलेली अवैध स्टोन क्रेशर व अवैध उत्खनन करणाऱ्याविरुद्ध तक्रार दिली होती, पण तहसीलदार साहेब यांनी आजपर्यंतही कुठल्याही प्रकारचे स्थळ निरीक्षण केले नाही व कारवाई सुद्धा केली नाही.
नऊ तारखेची तक्रार आहे, अकरा तारखेला अहवाल निघलेला आहे. साहेबांना तोच अहवाल दिनांक सोळाला म्हणजे काल मिळालेला आहे. तर साहेबांचं असं म्हणणं आहे की मी उद्या त्या तक्रारीला त्या अर्जाला अनुषंगून त्या ठिकाणी जाऊन कारवाई करेल. तर आजपर्यंत सर तुम्हाला दोन प्रश्न विचारायचे आहेत की जे आजपर्यंत त्या ठिकाणी जे अवैधरित्या उत्खनन चालू होतं, जे स्टोन क्रेशर चालू होतं, तर आज तुमचे सर्व्हिसला इथं खूप दिवस झाले, आज त्या भागाचे तुम्ही तलाठी आहे, मंडळ अधिकारी आणि तलाठी दोघां मिळून तुम्ही आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं पत्र हे तहसीलदार साहेबांना दिलं आहे का की इथं अशा प्रकारे अवैध स्टोन क्रेशर चालू आहे म्हणून?
तहसील खामगाव तलाठी शैलेश बाठे यांनी गैरअर्जदार एक गजानन प्रल्हाद बानाईत, दोन मनोज गजानन बानाईत, तीन प्रमोद गजानन बानाईत, चार रेखा गजानन बानाईत यांची सुरू असलेल्या विनापरवाना स्टोन क्रेशरबद्दल वारंवार लेखी अहवाल तहसीलदार
खानचे परवानगी असतात
बरोबर.
सुनील पाटील यांना सादर केलेले
उत्खननाचे आणि
उत्खननाचा परवाना एक भाग हा वेगळा झाला, उत्खनन वेगळं झालं आणि
आहेत, तरी पण कारवाई का होत नाही
आणि स्टोन स्टोन
स्टोन
असा भला मोठा
स्टोन
क्रेशर वेगळं झालं.
प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे.
स्टोन क्रशरचे आम्ही जाहीरनामे अहवाल प्रसिद्ध करून साहेबांना दिले.
गैरअर्जदार यांनी शासनाने दिलेल्या परवानापेक्षा जास्त
ती किती तारखेला दिलेलं आहे, तुम्ही कोणत्या साली दिलेले आहेत?
याच आता दिले एक दीड महिन्यापूर्वी,
उत्खनन केलेले आहे, सोबतच कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना सुद्धा स्टोन क्रेशर सुद्धा चालवित आहे.
एक दीड महिना दिले आधी तुम्ही म्हणता की एक दीड महिना पहिले दिलेले आहे. ही स्टोन क्रेशर जोपर्यंत जेव्हापासून ईगल कंपनी ज्या इथे चालू आहे तो तेव्हापासून हा त्यांना माल विकत आहे, स्टोन क्रेशर तिथं त्यांचं चालू आहे.
खामगाव तहसील येथील वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चिरीमिरी करून शासनाची दिशाभूल करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवण्याचे काम गैरअर्जदार करीत आहेत.
या संदर्भात तुम्ही किती वेळा तहसीलदार साहेबांना पत्र दिलं आहे की फक्त आता मागच्या महिन्यातच दिलं आहे?
मागच्या महिन्यात.
तर बरं, त्याच्यावर तहसीलदार साहेबांनी आपल्या काय कारवाई केली आहे?
नाही
कुठल्या प्रकारचा तुम्हाला अहवाल सादर करण्यास लावला? कुठल्या प्रकारचा अहवाल तहसीलमधून निघाला?
नाही
ठीक आहे. तर शासन आणि प्रशासनाला प्रतिमेला काळीमा फासणारा विषय ग्राम शेलोडी येथे घडत आहे. तलाठी साहेबांचं म्हणणं आहे की मी दोन महिन्या अगोदर, तसं तर ते जे प्रकरण आहे की ज्या ठिकाणी तीन ते तीन वर्षापासून अवैधरित्या स्टोन क्रेशर चालू आहे, त्या स्टोन क्रेशरला कुठल्याही प्रकारचा परवाना नसून ते स्टोन क्रेशर चालू आहे. साहेबांचं म्हणणं आहे की मी दोन महिन्या पहिले तहसीलदार साहेब यांना तिथलं अहवाल दिलेला आहे की या ठिकाणी असं असं अवैध चालू आहे, बरोबर आहे सर?
जाहीरनामा प्रसिद्धीबाबत
जाहीरनामा प्रसिद्धीबाबत कुठल्या प्रकारे स्टोन क्रेशरच्या जाहीरनामा प्रसिद्धीबाबत यांनी तिथं अहवाल सादर केलेला आहे.
स्टोन स्टोन कशाच्या
काय आपण असं त्यामध्ये टाकलेलं आहे की या स्टोन क्रेशर जे इथं चालू आहे आणि इथून या ईगल कंपनीच्या गाड्या वगैरे तिथून चालू आहेत, तर त्याला त्या स्टोन क्रेशरला कुठल्याही प्रकारचा परवाना नाही.
नाही, इगल इगलच्या गाड्या दोन हजार वीस वीसपासून बंद आहेत.
आज रोजी ज्या ईगल कंपनीच्या गाड्या जे आज चालू आहेत तिथं, त्या कुणाच्या गाड्या आहेत मग?
इगलच्या गाड्या चालू नाही आज.
तर साहेबांचं म्हणणं असं आहे की ईगल कंपनीच्या गाड्या त्या ठिकाणी चालू नाही आहेत आणि जे स्टोन क्रेशर आहे ते अद्यापही बंद आहे. तर आपण यांना रॉयल्टी वगैरे देतात सर, आज ते रॉयल्टी वगैरे काढता, आपण तिथं पाहणी करता, तर ते कसल्या स्वरूपाचं चालतं? आपण काय मोजमाप करता? मोजमाप तुम्ही करता, तुमचं डिपार्टमेंट करतं का त्याला दुसरं कोणी पंचायत समितीमधले कनिष्ठ अभियंता, इंजिनियर येऊन मोजमाप करतात?
नाही, मोजमाप कलेक्टर ऑफिसमधून एक मोजणी करणारा सर्वे म्हणून अपॉइंट केला असतो, तो येऊन मोजमाप करून जातो.
हा, काय याच्यामध्ये चेरीमेरीचा प्रकार चालू आहे आपल्याला असं वाटतं?
नाही, मला नाही माहित.
तर मग उत्खनन जे क्षमतेपेक्षा जास्त झालेलं आहे की जे भूपृष्ठापासून वीस फुटापर्यंत असते ते तीस फूट झालेलं आहे, रस्त्यांपासून पन्नास फुटाच्या आतमध्ये असते ते रस्त्याला लागून झालेलं आहे, त्यात बंधारे सुद्धा फुटलेले आहे, याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे सर?
ते हे वरिष्ठांना माहिती.
तर आपण ज्या ठिकाणचे तलाठी आहेत तर आपण आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं पत्र असं सादर केलं नाही का तहसीलदार साहेबांना?
हो, आम्ही देत असतो अहवाल प्रत्येक वेळेस. रॉयल्टी ज्या त्या दिला आहे त्या
तर तुम्ही अहवाल का नाही दिला? याच्यामध्ये तहसीलदार साहेब वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुम्ही अंधारात का ठेवलं?
नाही, अहवाल दिला आहे त्यांना. प्रत्येक वेळेस ज्यावेळेस रॉयल्टी काढायसाठी आमच्याकडे येतात त्यावेळेस आम्ही प्रत्येक वेळेस अहवाल देतो त्यांना.
तर तुम्ही हा अहवाल दिल्यानंतर पण त्याला रॉयल्टी मिळाली का की त्या ठिकाणी हे जे चालू होतं हे अवैध चालू आहे म्हणून, की ह्यांनी रस्ते सुद्धा खणले, रस्ते जी दिशा होती रस्त्यांची मूळ दिशा जी होती ती रस्ते खणून दिशा वेगळी करण्यात आली. जी ज्या ठिकाणी घटनास्थळ पाहता असं निर्देशनास आलं, मी घटनास्थळाचा सर्वे करून आलो, घटनास्थळ पाहता असं निर्देशनास आलं की जे रस्ते होते, जे मूळ रस्ते आहेत जे नकाशामध्ये दिसत आहे त्या रस्त्यांना त्यांनी उत्खनन करून ते रस्ते डिवाइड केले आहेत म्हणून हे आपल्या निर्देशनात कधी आलं का?
नाही
आपण ज्या खदानमध्ये आज तिथं उत्खनन चालू आहे त्या खदानमधून जो रस्ता आपला डायरेक्ट शेगावकडे जातो त्या रस्त्याचं यांनी डिवायडेशन केलेलं आहे, आपल्याला माहिती आहे का?
नाही,
तर आज तुम्ही म्हणता की दोन महिन्या अगोदर मी अहवाल दिला, तर तो अहवाल तुम्ही काय आहे तिथं सर्वे करून दिला सर?
आम्ही फक्त खदानवर जाऊन तिथली परिस्थिती मंडळाधिकारी आणि हे देत असतात, मंडळ देत असतात.
तुमच्यासोबत वरिष्ठ असतात, मंडळ अधिकारी मान्य आहे, तुम्ही अहवाल कशाला सादर केला? तुम्ही पाहणी काय केली तिथे गेल्यानंतर? तुम्ही त्या रस्त्याने गेले,
अहवाल रॉयल्टीसाठी अहवाल मंडळाधिकारी सादर करत असतात.
बरोबर, तर तुम्ही आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं पत्र असं दिलं नाही का की तो म्हणजे क्षमतेपेक्षा जास्त उत्खनन होत आहे, की रस्त्याला लागून उत्खनन होत आहे, किंवा बंधारा या उत्खननामध्ये बंधारा नदीच्या काठी यांनी उत्खनन केलेलं आहे की तसा नियम आहे, महसूलचा तसा नियम आहे, उत्खननाचा नियम आहे की पन्नास फूट आतमध्ये पाहिजे, रस्ता सोडून नदी पात्र सोडून.
दिलाय दिलाय
तर या तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी दिसल्यानंतर तुम्ही असं कोणतं लेखी पत्र तहसीलदार साहेबांना दिलं आहे का की तुम्ही त्यांना पण अंधारात ठेवलं आहे की असं काही तिथे चालू नाही?
दिलाय नाही दिलाय दिलाय दिलाय.
तर तुम्ही कोण किती तारखेला दिलं आहे पत्र, कोणत्या साली दिलेलं आहे?
हे प्रत्येक आम्ही अहवाल देताना प्रत्येक वेळेस तिथली वस्तुस्थिती त्यांना कळवत असतो.
तर ठीक आहे, साहेबांचं म्हणणं असं आहे की त्या ठिकाणची जी वस्तुस्थिती आहे ती आम्ही साहेबांना, वरिष्ठांना कळवत असतो. तरी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असून हे नाकारता येत नाही, सुरू आहे आणि असणार हे नाकारता येत नाही. कारण जे तलाठी साहेब आहेत, मंडळ अधिकारी साहेब आहेत, हे यांचं म्हणणं आहे की आम्ही वारंवार ज्या वेळेस सुद्धा जे रॉयल्टी काढायसाठी येतात त्यावेळेस आम्ही अहवाल त्या ठिकाणी सादर करतो, त्याच्यानंतर त्यांचे पुढचे कामं मार्गी लागतात. तर या ठिकाणी खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि हे नाकारता येत नाही. कारण तहसीलदार साहेब यांनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारची घटनास्थळावर जाऊन पाहणी न करता या पुढील मार्गांना फक्त चिरीमिरी करून आज सहकार्य करत आहेत, यांचे मायबाप बनलेले आहेत. तर शासन आणि प्रशासनाला प्रतिमेला काळीमा फासणारा विषय खामगाव येथील तहसीलदार हे करत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहतात केंद्रीय लोकशाही पत्रकार संघ. जय हिंद, जय महाराष्ट्र.